आमचे मित्र कैलासवासी ज्ञानदेव निमसे हे माझे लहानपणापासून एक जिवलग मित्र होते आणि त्यांच्या चिरंजीवांनी म्हणजे विनोद निमसे आणि त्यांचे बंधू मेजर या माध्यमामधनं ते त्यांची नेहमी प्रेरणा देत असायचे आणि माझ्याबरोबर चर्चा करत असताना ते नेहमी म्हणायचे की माझ्या मुलांना मोठं व्हावं आणि मोठं होत असताना त्या ठिकाणी अभिमानानं या समाजामध्ये वागावं. तोच वारसा बरोबर घेऊन विनोद यांनी आज या ठिकाणी अतिशय सुंदर अशी गाडी खरेदी केलेली आहे. भविष्यामध्ये गाडी खरेदी करत असताना आपल्याला पर्यावरणाचा जो ऱ्हास या ठिकाणी होतो आहे याचं त्यांना भान या ठिकाणी होतं आणि त्या उद्देशानं त्यांनी गाडी घेत असतानाच माझ्याकडनं जे प्रदूषण होणार आहे त्या प्रदूषणाला कुठंतरी थोडा का होईना आळा बसावा या दृष्टिकोनामधनं जय हिंद फाउंडेशन यांना त्यांनी त्या ठिकाणी 5,000 रुपयाचा धनादेश या ठिकाणी दिलेला आहे. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. अशा प्रकारची समाजभिमुख असणारी जी कामं असतात ही त्यांनी या ठिकाणी करून दाखवलेली आहेत. त्यांच्या रूपानं या ठिकाणी एक 5 ते 10 वडाची झाडं लागणार आहेत आणि निश्चित या ठिकाणी पर्यावरणाचा जो होणारा ऱ्हास आहे तो थोडा का होईना या ठिकाणी कमी होईल. मी सगळ्यांच्या वतीनं, नातेवाईकांच्या वतीनं, सगळ्या मित्रमंडळीच्या वतीनं, आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी मी नवीन गाडी खरेदी करीत असताना एक आगळावेगळा असा एक उपक्रम मनामध्ये आणून की आपण जे गाडी खरेदी केल्यानंतर जी पार्टी म्हणा किंवा इतरत्र जो खर्च करतो त्या खर्चाला एक टाळून मी या ठिकाणी जयंत फाउंडेशनसाठी 5,000 रुपयाचे वडाचे झाडं मी त्या ठिकाणी देणार आहे. आणि होणारं प्रदूषण, आपणच आपलं प्रदूषण टाळण्यासाठी हा एक मी छोटासा उपक्रम माझ्याकडून राबवला आहे. या ठिकाणी यासाठी आज पंडित सर या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. त्यानंतर माझे सरपंच संजय निमसे, त्यानंतर सुभाष निमसे आणि सर्व माझा मित्रपरिवार सदाशेठ निमसे हे सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
आज अहमदनगर शहरामधील जैन प्लंबिंगचे उद्योजक आमचे स्नेही विनोदजी निमसे साहेब यांनी XUV गाडी खरेदी केलेली आहे आणि एक आनंदाचा क्षण आपण ज्यावेळेस गाडी खरेदी करतो आणि आपल्याला माहीत आहे गाडी खरेदी केल्यानंतर आपण रोडवर चालणार आहोत आणि रोडवर चालत असताना आपल्या माध्यमातून कुठंतरी पर्यावरणावर त्याचा परिणाम होतो हे प्रत्येक माणसाच्या लक्षात येत नसलं तरीसुद्धा विनोदजी निमसे साहेब यांनी ती गोष्ट लक्षामध्ये आणली आणि आपण उद्यापासून गाडी चालवणार आहोत, म्हणून आजच आपण जयहिंद फाउंडेशन अहमदनगरच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षांची लागवड केली जाते, त्याचं संवर्धन केलं जातं. म्हणून त्यांनी ठरवलं की आपण या ठिकाणी 11 वडाची झाडं आपल्या माध्यमातून या मातृभूमीवर लावायची आणि त्याच्यानंतरच रस्त्यानं गाडी चालवायची, म्हणजे आपल्या माध्यमातून ऑक्सिजनची निर्मिती त्या ठिकाणी होईल आणि आपली गाडी त्या ठिकाणी जो कार्बन डायऑक्साईड सोडील तोही त्या ठिकाणी नष्ट होईल आणि पर्यावरणाचं संतुलन राहील. खरंच मला आज निमसे साहेब आणि त्यांच्या परिवाराचं कौतुक वाटतं. गेल्या 2 महिन्यापूर्वी आपण जयहिंद फाउंडेशनच्या माध्यमातून एक क्लिप पाठवली होती की ज्यांना झाडं लावण्याची इच्छा आहे, वेळ नसेल त्यांनी झाडं द्यावेत, ज्यांना वेळ असेल त्यांना आम्ही जागा देऊ, त्यांनी त्या ठिकाणी येऊन झाडं लावावेत, त्याचं संवर्धन आम्ही करू. आणि हीच कल्पना त्यांच्या मनामध्ये आली आणि त्यांनी आज खूप चांगलं काम त्यांच्या माध्यमातून होतंय. वडाचं झाड लावणं म्हणजे हे खूप मोठं काम आहे आणि 11 वटवृक्ष त्यांच्या माध्यमातून कोल्हार या ठिकाणी कोलूबाई मातेच्या गडावर लावण्यात येतील आणि ते लावण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात येईल. अशा त्यांच्या माध्यमातून एक चांगलं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल मी जयहिंद फाउंडेशन अहमदनगरच्या वतीनं त्यांचा कौतुक करतो, अभिनंदन करतो. आपण घेतलेली गाडी आणि आपला उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहावी अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि निमसे कुटुंबियांना सर्वांच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.